यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज 75वा वाढदिवस. भारताची चौफेर प्रगती चालू आहे, त्याचं कारण कणखर आणि खंबीर पंतप्रधान नरेंद्र मोदी. रस्ते, पूल, बोगदे, मेट्रो, रेल्वे मार्ग, विमानतळ, जलमार्ग, औद्योगिक कॉरिडॉर सर्व क्षेत्रामध्ये भारताची खूप वेगाने प्रगती चालू आहे. हजारो किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग तयार होत आहेत. अगदी विमान उतरवण्यासारखे महामार्ग तयार होत आहेत. आणि अशा वेळी भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्वत्र इन्फ्रास्ट्रक्चरची कामं खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. भारताची जी ईशान्येकडची राज्य आहेत, जम्मू काश्मीर आहे, अशा सगळ्या सीमावर्ती राज्यांमध्ये सुद्धा भारताची खूप मोठ्या पद्धतीनं कामं चालू आहेत. पूर्ण भारत एकसंधपणे प्रगती करत आहे आणि ह्याला कारण फक्त आणि फक्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. 2014 साली भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावर होती, आज ती तिसऱ्या क्रमांकावर आहे. मी जागतिक महासत्ता होण्याकडे वाटचाल चालू असलेला हा देश, विकसित भारत होण्याकडे वाटचाल करत असलेला देश, याचे कारण भारत आहे, याचे कारण नरेंद्र मोदी आहे. आज आपण बघतोय की आपल्या शेजारची राष्ट्र म्हणजे श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, अफगाणिस्तान सर्वत्र अराजकता असताना सुद्धा भारत मात्र लोकशाही मार्गाने यशस्वीपणे पुढे जात आहे. आणि ह्याचे कारण भारताचे संविधान, भारताची लोकशाही आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यांना 75व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.